बरेचसे पशुपालक गाई म्हशींकडे फक्त गाभण काळातच जास्त लक्ष देतात. असं केल्यानं जनावरांपासून दूध मिळतंच, पण त्यामध्ये वाढ होत नाही. त्यामुळं दिवसेंदिवस दुधाळ जनावरांच्या दूध उत्पादन क्षमतेत घट होत जाते. दुधाचं उत्पादन जर वाढवायचं असेल तर ज्या वेळेस गायी भाकड असतात तेव्हाच योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. जनावरांच्या भाकड काळाचं नियोजन कसं करावं याविषयीची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. दुधाळ जनावरांना भाकड करण्याची पद्धत पाहूयात. दूध उत्पादनाच्या शेवटच्या काळात गाय सहा ते सात महिन्याची गाभण असते. यावरून असं कळतं की या गायीचं प्रजनन चक्र हे खूप चांगलं आहे. अशा काळात गायीला शेवटच्या टप्प्यामध्ये भाकड करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. यासाठी दूध उत्पादनासाठी दिलं जाणारं खाद्य द्यायचं प्रमाण कमी करावं. त्यानंतर अशा जनावरांसाठी वाळलेल्या चाऱ्याची व्यवस्था करावी. दुभत्या जनावरांना तीन प्रकारे भाकड केलं जातं. जर गाय दररोज कमी म्हणजे तीन ते पाच लिटर दूध देत असेल तर अशा गायीचं ताबडतोब दूध काढणं थांबवावं. या पद्धतीमध्ये जे दूध सडामध्ये आहे ते शरीरामध्ये परत वापरलं जातं. ती गाय भाकड होण्याच्या मार्गावर असते. एखाद्या दुधाळ जनावराचं पस्तीस तास दूध जर काढलं नाही तर असं जनावर भाकड होत असतं. अशा जनावराचं दूध देणं बंद होतं. ज्या गायीचं दूध उत्पादन शेवटच्या टप्प्यात सुद्धा पाच लिटर किंवा पाच लिटरपेक्षा जास्त असेल अशा गायींना पशुखाद्य देणं टप्प्याटप्प्यानं कमी करावं. तसंच अशा गायीचं दूध काढणं टप्प्याटप्प्यानं, जसं की एक दिवस किंवा दोन ते तीन दिवसांच्या अंतरानं काढावं. असं केल्यानं गायीचं दूध उत्पादन बंद होतं. अशा प्रकारे जनावरं भाकड केल्यानं त्यांना कासदाह तसंच इतर कासेचे आजार होत नाहीत. आता भाकड काळातील नियोजनाबद्दल पाहूया. प्रत्येक दुधाळ जनावरांना किमान दोन ते तीन महिने भाकड अवस्थेमध्ये ठेवणं गरजेचं असतं. या काळात गायीचा गर्भ सहा ते सात महिन्यांचा असेल तर परिस्थिती अजूनच चांगली होते, कारण दोनशे ऐंशी दिवसांचा गर्भावस्थेचा काळ पूर्ण होऊन जनावर लगेच दूध उत्पादनास सुरुवात करतं. अशा वेळेस भाकड व्यवस्थापनाचा काळ महत्त्वाचा ठरतो, कारण बरेच दिवस दूध दिल्यामुळं जनावरांच्या शरीरातील अनेक पोषक घटक हे दूध मार्गानं बाहेर पडलेले असतात. त्यामुळं जनावरांचं शरीर अशक्त होत असतं. गर्भावस्थेच्या सहाव्या ते सातव्या महिन्यात गायीच्या गर्भाची वाढ जोमानं होत असते. गर्भातील वासराला कमी पोषक तत्व मिळाले तर अशा वासरांची वाढ खुंटू शकते किंवा वासरं कमजोर होतात. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा भाकड पण गर्भधारणा केलेल्या गायीला इतर जनावरांपासून वेगळं ठेवावं. अशा जनावरांना चांगला पशु आहार द्यावा. त्यामुळं दुधाळ जनावरं व्यायल्यानंतर दूध उत्पादनामध्ये वाढ होऊन शरीराला आवश्यक ते घटक मिळतात. त्यामुळं जनावर निरोगी व सदृढ राहतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.